त्या पोराला जेवायला बोलून आणते. काय का घोडा कुठे घोडा? हा तो घोडा त्या बांधेल बाय बाबाला प्या वाटत घोड्याचं. त्यांनी चारायला आणला का चक्कर द्यायला आणला?
नाही ना, चला ना, लय भारी घोडा आहे तो.
बरं चला बरं.
झाला. काय बोल?
अ दादा, ही घोडा तुमचा आहे का?
हो, काय झालं? हा, आमचाच आहे ना.
काय तुम्ही चक्कर देता का घोड्यावर?
नाही हो, हे काय चक्करचा दिसतो का तुम्हाला?
मग
आमचा पाळीव येतो हा, काय तुम्हाला चक्करचा दिसतो का? ए पोरा.
ते पोरे बरं चक्करचं घोडा आहे ते.
चक्करचाच आहे ना.
नाही नाही, चक्करचा नाही हो.
मग कायला घ्यायला? मग घोडा कशाला घातला?
नाही नाही, आमचा स्पेशल घोडा येतो, आमचा घरचा घोडा येतो.
का बरं घेतला?
शर्यतीच आहे का?
शर्यतीचा घोडा आहे.
अ, द्या ना पैसे देतो ना आम्ही पैसे.
नाही हो, नाही हो, पैसे
तीस तीस रुपये देतो, चला.
का?
एक लाख काय तीन रुपये बी दिले तरी मी देणार नाही तुम्हाला.
हो, एक लाख काय तीन रुपये काय एकच वाट्यात.
नाही नाही.
द्या ना एक एक चक्कर द्या.
ओ जा घरी आपल्या आपल्या. हा का तुम्हाला नवर
ओ भाऊ, ओ दादा, अहो, लहान लहान पोरं सोर आहे ना.
नाही नाही, हुर. जा इकडे. काय नवरदेवाचा का तुम्हाला डिस्को डान्सचा घोडा दिसला का? जा घरी.
अ दादा, लहान लहान पोरं आहे, असं काय करता?
अहो तो तो शर्यतीचा नाही दिसत आहे, नवरदेवाचाच दिसतोय खरं तर.
नाही नाही, तू जातो का रे बुट्टारने? हल.
हो द्या ना, ना, ना. दे घोडा पण करून आम्ही देऊ तिकडे रस्त्याला काढून.
नाही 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 नाही, देईला तुमच्या मागं लावून तो घोडा. जा लवकर इकडून.
हा जा लावा जा.
हा, द्या ना. अहो, लहान लहान पोरं आहे.
जा लावा जा.
हम्म, जा. हा,
पोलीस कंप्लेंट करू
मग तुमचं
आमची मर्जी.
तुमची.
घोडा आहे ते बघा ना आमच्या रानात आणलं नाही, नाही तिकडे तुमचं घोडं.
ही जागा आमची आहे, तुम्हाला माहिती आहे का? कागद आणू का?
हे आमचं घर आहे, हे आमचं ग्राउंड आहे.
थांब, कागद आणतो.
जाऊ चला, जा, आम्ही चाललोय आता, तुम्ही पण.
द्यायचं घोडं उचकून लावायचं का पोरांना?
ओ, ही काय ही काय तुमची जागा आहे का?
चल त्या घोड्याला उचल.
ही सरकारची जागा.
हा, बघा तुमची जागा आहे का?
का?
आम्ही इथे लहानपणापासून मोठे झालोय.
आमची जागा आहे.
ठीक आहे, तुमच्या घरामागं पोरं आता बोलायला नका लावू, जा.
आम्ही येतो, तेव्हापासून तिथेच राहतोय.
ओय, या या घोडं द्या रे उचकून. अजिबात.
सात बारा आहे का? सात बारा आहे का? दाखवा, सात बारा दाखवा तुमचा.
दाखवू का?
हो काका, एवढं सात बारा पर्यंत काल जाते.
बघू का?
नाही, तुम्ही आले,
या घोड्याची बात आहे, घोड्याशी बाबा
या लहान पोर आहे, चक्कर द्यायची बात होती.
तुम्ही त्या मागच्या गावात राहायचे, तिथून तुम्हाला हुसकून दिलं, तुम्ही इकडे आले.
अहो स्वतः आज भाकरीवर इकडे घोडं चारायला आले.
तुमच्या घोड्याची किंमत माहिती का किती?
किती आहे?
तुमच्या पुढे घरदार जाईल.
अहो आम्ही पैसे देतोय ना.
काय पैसे?
अहो, तीस रुपये, तीस तीस रुपयाने हिशोब करा ना, किती वाटते?
तुम्ही सांगा किती आहे, किती सांगा.
हो, आम्हाला नाही न्यायचे. ए, हले. नाही नाही, चल चले चल.
धक्काबुक्की करू नका.
अ, ए, ए,
होय, धक्काबुक्की करू नका.
अ, जाऊ द्या, धंदा नाही करायचा आपण, जाऊ चला. ते घोड्याला उचकून
हा,
निघा.
चला.
दमदाटी जेवढं आला आली स्वतः शहाणा
अ, घोड्याला द्या उचकून.
हो, नीट बोला, नीट बोला तुम्ही.
हा. असं कसा माणूस आहे.
चला घोड्याला उचकून देऊ.
हा, चला.
ही पद्धत नाही.
घोड्याला देऊ उचकून, चला.
चले, निघ.
आला पोराला उचकायला मग आला.
चल.
तुला पाठवून देऊ.
घोड्याला उचकून, चला घोडा. अरे.
हाय, हाय.